त्याचं निघणार नाही.
तेल लावलं पाहिजे ना?
लावलं, तेल टाकलं त्याच्यामध्ये.
टाकलं.
घरगुती आहे ना.
ती फ्रोझन होती.
नाही, हे आंबे सगळे नारळ किसला, नारळ फोडला, नारळ किसला.
म्हणून म्हटलं घरगुती आहे ना ही.
हा, बरं वाटलं.
चलो चालू करा, चालू करा.
घ्या तुम्ही घ्या.
मग तू चालू करत राजा.
नाही ते वाढलं का नाही?
नको.
आता हे ग्रेव्हीच आहे,
हा, हे ग्रेव्हीचं आहे, हे आपल्या गावठी कोंबड्याचं आहे.
गावठी कोंबडीचं आहे. हे पण काय ग्रेव्हीचंच आहे ना. पण हे आपला हे आब्याची एक स्पेशल रेसिपी आहे, ते आहे.
नाही, ते आपलं बार्बेक्यू.
इथे वडे बनतात ना?
हा, हे
होय.
हे पनीरचं व्हेजवाल्यांचं बार्बिक्यू पनीर.
आणि हे पनीरचं व्हेज आहे, बार्बेक्यू पनीर होणार आहे. आणि सगळं आपला इकडे पसारा आहे सध्या, पण मस्त आहे पसारा चांगला आहे.
सुषमा, हात न लावता फक्त त्याच्यामध्ये मसाले टाकशील, काय मसाले लावणार आहे मला पण माहिती नाही.
हा, मी टाकते.
भाजणीचे वडे करतात का?
तू बघा, मिक्स कर.
हा, मी मिक्स करेन, तू फक्त वरती टाकून दे.
भाजणीचे मालवणी. हा, आले सांग.
भाजणीचे मालवणी वडे. हे जे विंडो छोटी करून घ्यावा, म्हणजे कसं इथून दिला की काम झाला टेबलवरती.
हो, तिकडून चांगला आहे.
फुल तयारी जोरात आहे. इथे लाईट कमी आहे पण समजून घ्या.
तेच ना.
अर्ध करू काय?
नाही, राहू देतो, आपण हे करूया. इथे इथे काहीतरी आणतो जरा.
हे पण मला टाकू शकता सागवानाची पेटात त्यांनी पेट्रोल आहे ना माचीस.
टाकतो. निकाडे झाले पाहिजे त्याचे.
होय.
मस्त, नाही ते काळा होऊन जातं.
हा निकाल झाला बरोबर वाटत. सागवानाची पानं घेऊ ना. या काय काय
आणि थोडंसं लावून घेऊया.
या काय टाकायचं काय
आहे का याच्यात?
काय माहिती. आणल्याने मतलब असंच
काय असणार काहीतरी.
थोडं पलटी मारू खालून.
आधी बघतो पेटू का असं पेटते का बघू असं.
होय सागवान पेट आहेत. होय. सो इथे आपण चुलीवरचं काय बनवते?
चिकन मटन काय बोलाल ते,
चुलीवरचं चिकन.
आणि ते पण हंडीमधलं मडक्यातलं.
बसून घेवा काहीतरी, तुम्ही बसून करा ना.
हे पाट हवा होता जरा, पाट आतमध्ये आहे.
हा असाच ना पाठ बसून घ्या. तो काय चालला का आता पण काय टाकतोस काय?
आता आलं लसूण टाकते.
आता आपण आलं लसूणची पेस्ट टाकतोय. आपण खूप जास्त काही करत नाही, मसाले घरगुतीच वापरणार आहोत.
हो, हळद टाकू?
नको थांब जरा, थांब, याचा वास जाऊ दे. वास येतो ना उग्र कच्चा कच्चा पण.
कच्चा कच्चा.
आता काय टाकलं?
तुझी धण्याची.
असंच असंच थोडंसं.
चिकन मसाला टाकला.
हां.
हां बस, टाक आता वाटण. वाटण चांगलं शिजू दे. मग बघू पुढचं. चिकनच्या हिशोबाने वाटण घाल, थोडंच आहे.
हो.
तो आता काय चिकन.
चिकन टाकतोय आपण. एकदम आपण गावच्या पद्धतीने करतोय, काहीच मॅरिनेशन वगैरे त्याला केलं नाही आहे.
अच्छा.
आणलं फक्त, धुतलं त्याला मस्तपैकी आणि आता फोडणीमध्ये ॲड करतोय.
आणि आपण घरगुती सगळे नॉर्मल मसाले यूज केलेत, काहीच वेगळं नाही केलंय.
हो, आपला मालवणी मसाला, वाटप घरी केलेलं.
शिजतंय बरोबर वाटण.
हा ना, हा हा. नंतर जाऊ दे, दाखवलं पाहिजे सध्या.
तर त्याचं पाणी सुटू दे.
हां, खूप पातळ झालं, झाकण टाकून ठेवून दे.
हां,
झाकण.
काय केलं आता?
ते फक्त शिजायला झाकणावरती थोडं पाणी टाकून ठेवलं, जरा वाफेने लवकर शिजेल.
सो इथे आपलं बार्बेक्यू, ग्रिल बार्बेक्यू.
हे बार्बी काय बोलतो मालवणी.
मला म्हणजे आपलं हो बार्बेक्यू राहायला बाजूला होता आपलं चुलीवरचे.
हां
ही पण चुलच झाली ना एका प्रकारची, चुलीवरचं आपलं चिकन.
हो, इंग्लिशमध्ये बार्बेक्यू आपल्या हे तर आपण लहानपणापासून करतो ते.
हो होय, तर भारी झालं पण एक मस्त एक एक्सपिरियन्स आहे आपण
गावी आल्याचा फील पण वाटला पाहिजे ना.
फील पण वाटलं पाहिजे. होय,
जसं गोव्याला गेल्यावर सगळे गोव्याचा फील घ्यायला ते कपडे घालणं किंवा ते पब करणं, पार्टी करणं, हां तो फील.
गोव्याचा फील. हां, ते नारळाचे झाडाचे कपडे. हा, तर गावचा, हां हा गावचा फील.
मग गावी आल्यावर पण गावचा फील पण घेणं महत्त्वाचं आहे ना.
ह्या टाकीत नाही, ह्या पाण्याने ना, ह्या टाकीच्या पाण्याने मग झाडांना वगैरे पाणी असते इकडनं पाईपात वगैरे खाली.
हां अच्छा,
एवढी झाड आहेत नाही, ही बाग आहे ना.
पाईपपर्यंत ना.
हां,
आम्ही कलाकार आहे.
<laughs> सो आता आपण काय करतोय, पनीर करतोय ना पहिला आपण आता.
लाल कलर
हां,
पनीरचे बार्बिक्यू.
फुक नको मारू, फुक मारली की ते अजून आग पेटणार.
लाकडं बाहेर घे, लाकडं बाहेर घे, लाकडं बाहेर घे जराशी.
बाजू बाजूला कर, बाजूला बाजूला कर.
असे लांब लांब कर मग हे होईल ते.
अरे नाही जळणार एवढी आग खाली हे नाहीये खाली जास्त वर नाहीये ती.
हा हा बस, हा बस, हा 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 नको राहू दे, हे नको परत ते पेटायला लागणार परत राहू दे अशा एवढी बस एवढ्या
तेल लावायला पाहिजे ना, टाकलं हातावर वाजतंय.
लावलं तेल टाकलं त्याच्यामध्ये.
पटपट ठेव.
आता लागतच नाही बिलकुल आहे.
होय.
ते राहू दे, अभि लागू दे ना, काय होत जळणार नाही जळणार.
नाही नाही, येते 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 येते.
हा आणि खऱ्यावरच करायचं सगळं.
धग धग होणार ते.
धग धग वर आता काळ काळ होत सगळं.
धग येईल.
पनीर काय लगेच शिजेल, त्याला काय वेळ नाही लागणार.
आलं का शिजवा जास्त करत नाही,
चिकनलाच वेळ लागतो.
एकदम मधलं उचलून बघ, चिकटते का.
सो आता आपण आजकाल तुम्ही सगळे
ए चिकन बघितलास?
बघितलं नाही, अजून शिजलं नाही.
बघताच की ब्रशिंग करतात, त्याचे ब्रश असतात ना, ते ब्रशिंग करतात. पण आपली हां जुनी आपली पद्धत आपल्या आजीपासून चालत आलेली, नारळाच्या किशीने ब्रशिंग करतो आपण.
हा सिलिकॉनचे ब्रश
तारेला लाव.
चिपकते.
नाही जास्त नाही, जास्त नाही.
थोडं चिपकतंय.
मग ती धग जास्त असं म्हणून चिकट लागतो ना, चिकट नाही.
नाही बघूया.
गरम असेल ग, गरम असेल हळू.
नाही झालं नाही वाटतं.
पनीरमध्ये काय व्हायचंय, शिजतं ते पटकन. काहीतरी बोल.
आलं
छान लागतं, टेस्ट स्पायसी झालं मस्त.
तुम्ही पण टेस्ट कर ना. नाही लागतं असं.
नाही नाही चांगलं लागतं,
आई बिचारा बसलेत बाद शिवाय घालून.
ते खरं बघ
मस्त झालंय.
आपल्याला
नाही,
चुलीचा स्मोक
तो कळलं.
खा खा खा, टेस्ट कर.
बघितला का?
बाई पद्धतशीर
सगळं काढ याच्यामध्ये.
सिरियसली.
पद्धतशीर.
पद्धतशीर पद्धतशीर.
मम्मी, तुमचं पनीर तयार झालं ये.
चांगलं लागतंय ना?
तुम्ही खा बाबा पनीर, तुमचे व्हेजचे हात आमच्या नॉनव्हेजला नको लावायला.
असं काय नाही, माझं असं काय नाही.
काय आमचं आहे ना, पण तुमचे व्हेजचे हात आमच्या नॉनव्हेजला नको लावायला.
तुमचं हा
तुमका चालत, आमका नाही चालूचा.
आमच्या नाही चालता.
आम्हाला नाही चालणार बाबा. हो मग.
आता आम्ही आमच्या राज्यात दिला.
होय, वा रे वा. माझी आजी बोलायची अशी अशी.
<laughs> मोठा गॅस करू.
मुझको न खबर.
मस्त झालं तो पण
आयुष्य
प्रॉपर एकदम. ते हे झालंय, रोस्ट बोलतो ना, रोस्ट प्रॉपर.
अभि असला की आमची मज्जा असते.
असं का उगा चढू नको मला.
म्हणजे मुंबईला जमतच कर.
हा तेच ना, म्हणजे तूच करायचं असं यायचं. मला आम्हाला वाटतं काय आपण भाई किंजल इसको पता है इसको.
राजा शिवाजी विद्यालय.
राजा शिवाजी येत. आम्ही शिवाजी महाराजांचे पट्टे आहोत.
हो,
समोरील चालाकी आम्ही आधीच समजून घेतो.
गनिमी कावा आम्हाला कळतोय तुमचा.
कळतोय आम्हाला. इकडे नको, इकडे लावून फ्रेश. हा बाजूला लाव.
आईला दिलं.
दिलं मी, देऊन आले हातून.
चला टाक आता.
बस झालं बोलतात. ए.
काय गरज आहे हॉटेलमध्ये खायची?
ओ ना.
आता खरा मज्जा.
आता असल बार्बेक्यू चालू.
आता झाला आपला बार्बेक्यू.
मीठ बघितलेस ना? असं काय चाट मसाला आहे आपल्याकडे, लिंबू पण आहे.
मी गावठीत दिली की काय?
गावठीच आहे.
नाही, बॉयलर एक मागितलेली बाबांनी.
अच्छा, ह्याच्यासाठी
हां ह्याच्यात.
नाही नाही, ह्याच्यासाठी बॉयलर नाही मागितलं, हे बॉयलर आहे. हे जे आपण चिकन
हां, ह्याच्यासाठी बॉयलर नाही माग.
मग ही बॉयलर असेल मग ना?
शिजवतो ते गावठी आहे. जे चिकन शिजवतोय ना आपण ते गावठी आहे.
होय.
झिंगा पीस झाले एकदम.
मस्त लागतंय अभि.
सब राजी खुशी.
सब राजी खुशी.
बस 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 मा.
बाबा काय गेले? हा, ते बाबांना बोल इकडे यायला. ते बाबांना बोलवतो, तुम्ही या इकडे.
म्हणजे पाय दुखते,
अच्छा अच्छा, आराम करा, आराम करा, हरकत नाही, हरकत नाही.
गुडघ्यांचा त्रास आहे.
हो, त्याला या. नाही नाही, त्याचा मध्यंतरी हे झालेला, मुरगळलेला पाय तो मध्येच
अरे बापरे,
मागे बोलवतो ना तो.
थंडीमध्ये तो हे होतं मध्ये.
बोललो त्याला मी.
तर मध्ये ना तो चिमटा असा टाकून बघ शिजलंय का, लगेच सुटलं म्हणजे शिजेल, नाही तर नाही.
हां,
पनीर मस्त होता,
हा पण छान झालं,
मस्त होता पनीर, आवडलं पनीर.
खूप छान होता.
पनीर मस्त होता ना?
हो हो,
छान झालं. चिडवून खाते तुमचे सबस्क्रायबर.
आता मला चिडून खाल तुम्ही.
बाबांना खुर्ची घ्यायला होती.
हा खुशी बाबा ना.
ओ चेअर आणू?
हे खुर्ची दे ना.
नको नको, इथे बसू दे.
कुठं बसताय?
साईडला.
इकडे बसा त्यांच्याबरोबर.
साईडला काय बसायचं?
हा इकडे आहे ना,
इकडे बसा,
हो,
इकडे आहे ना आमच्याकडे.
इकडे इकडे, तिकडे दूर आहे.
तो म्हणतो इथे बसा, ह्या चेअरवरती बसा.
जरा आम्हाला तुम्ही स्टोऱ्या वगैरे सांगाल जरा, जुन्या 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 जुन्या.
हो
जुन्या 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 मैफिल.
ह्या चेअरवर बसा, मी तिथे बसतो.
आम्ही एवढ्या म्हातारे नाही
<laughs>
लागते काय?
हां,
गरम आहे, सावकाश.
चालू दे, टेस्ट करू नका.
शिजलं जरा मस्त.
पहिला की तोंडात टाकलंय, गरम नाही टाकत.
शिजलंय.
शिजलंय. मी आणि थोडं झालं पण चांगलं शिजलंय. बघ ना.
बघ जरा बे.
अरे
बघ बघ तू बघ.
भारी झालंय, मस्त झालंय प्रोग्राम आजचा. उद्या मुंबईत जाऊचं मन नाही करत कोणाला, बट जाऊचं लागतं.
मन नाही करत. चिकन झालं, आता वांगी बाकी होती भरती.
वांगी वांगी हा
वांगी आहेत घरात, दोन वांगी आहेत,
तुला भाजी विचार फ्राय करून वांगी सुषमाला.
<laughs> आता राहावं लागेल वाटतं.
<laughs>
<laughs>
दोन वांगी आहेत.
हा ना, आणि अशी आणलेली मार्केटमधून.
हो हो.
तू खातो?
थोडी हाईट कमी होती, मस्त आलं असतं.
आता तिथं अंधार शांत जाऊ ना, अंधारात चालू आहे आपलं.
हां, हो.
एक मी आलो. काय असं काय नाही चालतं राजा.
हा तिकडे चिकनचा बघता वाटतं ते काय करत ते.
गावठी.
भारी झालं पण आजचं.
हो, चलो.
गोव्याची दारू, Kankavli चं चिकन नाही पण मस्त झालं ना, पण वेगळ्या वेगळ्या प्रकार आता
नाही गाडी नको जाऊ आहे. मजा आली पण
मजा आली.
काहीतरी जरा विरंगुळा.
हो
मेहनत झाली पण जरासं कमी झालं.
हा पण मस्त आला, मला आवडलंय.
हां,
असं काहीतरी वेगळं आपण खाल्लंय. आणि अभ्याची मेहनत आहे आणि त्याला माहिती पण आहे ना कसं करतात ते. आपल्याला एवढं आयडिया नाही.
पुढच्या आपण करू ना, आपण अभि आले की परत आपण करू.
आपण अभ्याला की परत करू. हा करपला काय बघा, नाही ना?
नाही नाही शिजले आता कशाला करतात, राहू दे आता, बस झालं आता.
हो बरंच शिजला अभ्या ते.
शिजलंय
हा बरंच शिजला, आता करपायचा परत ते
हो नाही तर उगाच हे व्हायचं ते.
थोडं.
चांगलं झालंय. आता घे मला असं वाटतं सगळं साईडला.
300.
कसं आहे?
मध्ये मध्ये कच्चं नाही तर बघ.
कच्चं तर नाही आहे, कच्चं आहे.
कसं आहे?
कच्चं नाही, चांगलं आहे, मस्त आहे.
बरोबर आहे, मस्त.
अरे चुली स्मोक आहे ना, स्मोकची जरा चव येते ना.
बोल बोल. तुलीच्या स्मोकची ना भारी वाटतं ना ते.
अरे ते तेल लावलं बाबा. तेल कुठं का?
तेल बघ तिथे होतं ना कुठेतरी मागे बघ.
तेल कुठं का?
ते बघ, ते बघ, काय होतलं काय, काय पाहिलं की काय तेव्हा.
नाही.
नाही नाही, होतलं नाही.
नाही नाही नाही.
होय, मी आडे कुठे टाकली?
ते पडलं बघ, ते टाकून वापरायचं.
डॉगी आले ना, ते लोक खाऊन टाकले.
आता सगळंच टाकते एक.
थोडे एक्स्ट्रा टाइम. तुम्ही जेवताय?
कुठे?
नाही नाही, थोडं जेवण, थोडंसं भात कर.
जेवताय का?
नाही नाही, आता नाही जेवणार.
वर दोन वडे खा.
एक वडा खाईन पाहिजे.
थांबा, देते.
हां, दोन वडा.
एक एक वडा, बाकी काय.
तुम्ही आणि तुम्ही आण.
सो पद्धतशीर चिकन झालेलं आहे हा ना,
व्हेज व्हेज हात लावणार ना.
हो,
मजा आली, मस्त आली.
मी काय करणार?
चिकन
व्हेज हात लाव.
नाही नाही.
पद्धतशीर केलेलं आहे.
मी ते तिकडे
सो आपलं चाललं इकडे लेट नाईट जेवण चाललं मस्त की.
Kankavli आहे ना, Kankavli ला घेऊन गेलो सकाळी 3:30
हंडीमध्ये चिकन केलेलं आहे.
पायाला प्लास्टर टाकून घेऊन आलो मग.
इकडे काय आहे व्हेजमध्ये
काळ्या वाटाण्याची उसळ आहे, डाळ आहे, भात आहे, वडे आहेत.
तुम्हाला रात्री दीडशे बेड पकडतो
व्हेजमध्ये आहे.
काळा मसाला
व्हेजमध्ये.
मुंबईला गेलो, असे एकटाच गेलो.
भात वडे.
अरे बापरे, असं
आणि इथे अभिने चिकन फ्राय केलेलं आहे मस्तपैकी.
एकाकडनं हे घेतलं वॉकर, एकटा गेलो.
वडे अभिने केलं, अभिने केलं.
अभिनय केलेला आहे, आम्ही नाही केलं. हा, अभिनय केलं.
ए सोलकडी दाखव.
असं काय नाही, असं नाव घ्यायची गरज नाही, सगळ्यांची मेहनत
आणि सोलकडी, सोलकडी
मेन
तेवढीच आहे.
नाही आहे ते आहे.
सोलकडी आपली.
आणि आपल्यावर आपला गेस्ट अपिअरन्स आहेत बाळू काका आहेत आपल्यावर आज.
हा.
मी टाकत ते चुलीत.
काय नाही, एकत्र ठेवू, एकत्र करू, सगळं
हां, नको, राहू दे ए,
इथे ठेवा,
एकत्र करू,
एक गोट पी.
इथे
एकत्र करू.
पिलं मी, पण आता पिऊन
ठेवा, बघ इथे ठेवले मी बाकीचे.
त्या
नाही वाटला.
बघते पण.
चुलीत जाळून टाक.
हा,
नाही नाही, ही आज नाही प्याली, दुपारीच
बरोबर
सकाळी होईल.
प्याली पहिल्यांदा तिकडे.
सकाळी होईल ते.
घरगुती आहे ना,
ती फ्रोझन होती.
नाही, हे आंबे सगळे नारळ किसला, नारळ फोडला, नारळ किसला.
म्हणून म्हटलं घरगुती आहे ना ही.
हा, बरं वाटलं.
चलो चालू करा, चालू करा.
घ्या तुम्ही घ्या.
मग तू चालू करा तुझ्या.
हे मला आयडिया मस्त आहे.
नाही ते वाढलं का नाही?
नको.
नाही,
सावंतवाडीवरून आणलेलं कलिंगड ना.
झालं झालं.
थंडी वाजता
हा ठेवून द्या.
हो हो, मी तर चादरच आणणार होती, तरी मी ओढणी घेतली.
आम्हाला नाही वाटत.
पाणी गार झाली.
कलिंगड खातात आपण जेवण झाल्यानंतर 12 वाजता रात्री.
गरम झालं थंड होईल.
तुम्ही ह्या गुलाबजाम आणत ना, गुलाबजाम
हां,
काय?
गुलाबजाम आणत होते ना?
हो, राहिलं ते.
काय आलं?
गुलाबजाम
गुलाबजाम आणणार होते.
कधी?
सांगितलं त्यांना मी, तुला जेवण जेवण खायला.